संपूर्ण मराठवाड्याचं लक्ष लागून असलेल्या अनुशेषाची बैठक अखेर सोमवारी पार पडली. यावेळी आठही जिल्ह्यातील आमदारांनी दुष्काळासंदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्या.
विधिमंडळाच्या अधिवेशनात मराठवाड्यातील अनुशेषावर चर्चा झाली. त्या अनुषंगानं विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी दुपारी विभागीय आयुक्तालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीला वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, खासदार चंद्रकांत खैरे, परिवहन मंत्री दिवाकर रावते, विविध खात्यांचे अप्पर सचिव, विभागीय आयुक्त उमाकांत दांगट, आठही जिल्ह्याचे आमदार, जिल्हाधिकारी आणि जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांची उपस्थिती होती. मराठवाड्यातील सिंचन, रस्ते, कृषी या विभागांचा अनुशेष शिल्लक असल्याने यावर चर्चा करण्यात आली. मराठवाड्यातील रखडलेले सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी सरकारकडून या प्रकल्पांना नवीन रूप दिलं जात आहे. या बैठकीत प्रत्येक आमदारांना 5 मिनिटं वेळ देण्यात आला होता. मराठवाड्याची सद्य परिस्थिती पाहता इतक्या कमी वेळात कसं समस्या मांडता येईल असा प्रश्न आमदारांना पडला होता. दुष्काळ परिस्थितीत मराठवाड्यात रोजगाराचा प्रश्न आ वासून उभा राहिला आहे. यामुळे गुन्हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या ठिकाणी उद्योजकांना मुबलक प्रमाणावर सुविधा पुरवल्यास MIDC सारख्या भागात हजारोंना रोजगार मिळू शकेल. या प्रश्नावर आमदारांनी सभागृहाचं लक्ष वेधलं.
आपल्या अनुशेषाला ते मान्यता देत नाही. जवळपास त्या <clears throat> विदर्भाला 1000 कोटी रुपये दिले आणि मराठवाड्याला 0%. आता तोच प्रश्न उपस्थित केला, त्याच्यावरच खूप वाद झाला की म्हटलं की ते म्हणे नाही, सुधीर भाऊ म्हणे की नाही तसं नाही आहे, ते राज्यपालांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांच्या अधिकारात त्यांनी ते अमरावती विभागाला दिले, म्हणजे 4 जिल्ह्यात दिले. म्हटलं म्हणजे विदर्भालाच दिले ना, मग मराठवाड्याला का नाही? तर मराठवाडा त्या ठिकाणी ते देत नाही. मग आता आम्ही त्यांना हे सांगितलं, ठीक आहे, सरकार आपलंच असल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही एकच सांगतो, मागणी करतो, मराठवाड्यात दुष्काळ भयंकर पडला, दुष्काळ ही परिस्थिती निपटण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये पाण्याची सोय करा, पिण्याची पाण्याची सोय करा, सिंचनाचं त्या ठिकाणी जर समजा जायकवाडीमध्ये पाणी इकडं आलं तर ते करावं लागेल. त्याचप्रमाणे आज जो काही धरणं अपूर्ण झालेले आहेत, अनेक वर्षापासून पडलेत, ते धरणं ताबडतोब समजा त्या धरणाला समजा 200 कोटी लागत असेल तर तुम्ही 20 कोटी देणार, तसं नाही, पूर्णच्या पूर्ण 200 कोटी त्या ठिकाणी प्रोव्हिजन करा, म्हणजे ते धरण पूर्ण होईल. असं तुम्ही ते कामं आमच्या मराठवाड्यासाठी करा, तरच काहीतरी येणाऱ्या 17 सप्टेंबरला तुमची सर्व मंत्रिमंडळाची बैठक इथे लागेल, तर त्यावेळेस आम्ही तुमचं स्वागत करू. नसता म्हटलं आम्ही म्हणजे मराठवाड्याचे आम्हीच आहोत.
मी आज आमच्या इथल्या सिंचन क्षमतेसाठी प्रश्न उपस्थित केला. मराठवाडा हा दुष्काळी भाग आहे आणि जलयुक्त शिवार अभियान जोरात चालू आहे. त्या संदर्भामध्ये मी प्रश्न उपस्थित केले तिथं की जे काही नदी नाले आपले जे जुने पारंपरिक जे स्रोत आहेत पाण्याचे, त्याच्यामध्ये आता पहिलं असं होतं की प्रत्येक गावाला एक नदीला नाल्याला ढव असायचा आणि तो ढव भरून राहिला की नवं जुनं व्हायचं पाणी. पण आज ती परिस्थिती अशी झाली की ते सगळे ढव भरून गेले. मग आपण जलयुक्त शिवार अभियानामध्ये असे एक प्रोग्राम राबवावा जिल्हास्तरीय, एक टप्प्याटप्प्याने यावेळेस एक 2-3 नद्या 2-3 नाले असे घेतले पाहिजे, एंड अप टू एंड.
जे घेतले पाहिजे त्याला खोलीकरण केलं पाहिजे, ते पाणी आपोआपच साचेल. बंधाऱ्यावर खर्च करण्यापेक्षा नाला खोलीकरण जर खर्च केला तर नैसर्गिक पातळी आपली पाण्याची पातळी वाढेल आणि या लवकरात लवकर आपण टँकर मुक्त होईल आणि जलसाठा वाढेल, असा हा प्रस्तावित होता. अधुरे प्रकल्प आहेत, अधुरे प्रकल्पावर जे अधिकाऱ्यांना मनमानी केली आणि संगनमत करून गुत्तेदारासोबत जे त्यांनी हे केलं त्याच्यावर लक्ष वेधलं. जे जुने प्रकल्प आता त्याला पूर्णत्वाला का जात नाही, त्याची म्हणजे मूळ किंमत किती होती आणि आज किती झाली आणि हे याला जबाबदार कोण आहे, या गोष्टीसाठी मी जरासं लक्ष वेधलं.
ही जी अर्धवट योजना आहे ही योजना पूर्ण व्हावी यासाठी जवळजवळ 100 कोटी हा खर्च झालेला आहे आणि 200 कोटी आणखीन तरतूद करावी जेणेकरून ही योजना पूर्ण होईल याच्यासाठी मी मागणी केलेली. तसं मला अपेक्षा आहे की निश्चित की ह्या योजनेला भरीव असा तरतूद झाल्याशिवाय राहणार नाही आणि योजना ही मार्गी कशी लागेल याच्यासाठी मी निश्चित प्रयत्न करणार आहे आणि योजना पूर्ण होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
मला वाटतं यावेळेला राज्यामध्ये दुष्काळाची तीव्रता अधिक आहे. मराठवाड्यामध्ये तर आजही धरणामध्ये 60% सुद्धा पाणी नाही. चाऱ्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, जनावरांचा पाण्याचा प्रश्न आहे आणि म्हणून शासनाला जे काही करावं लागेल ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत. मला वाटतं अशी हटवादी भूमिका घेऊन अजून मला माहीत नाही, मी माहिती घेईल त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही, परंतु त्यांच्यावर अन्याय होईल असं आम्ही काही करणार नाही. परंतु त्याचबरोबर राज्यातल्या प्रत्येक माणसाला, या जनतेला, मग तो कुठल्याही भागातला असेल त्याला पाणी देण्याची भूमिकाही ही शासनाची आहे, ती जबाबदारी आमची आहे आणि मग ज्या ज्या पद्धतीने पाणी द्यावं लागेल ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी देऊ. मला वाटतं की सोलापूरकर जे आहेत त्यांची ही भूमिका आहे ती मला जाणून घ्यावी लागेल. मी आत्ता पुढच्या आठवड्यात एक 4-5 दिवसामध्ये त्याही भागामध्ये जाणार आहे, मी त्याची भूमिका जाणून घेईल आणि नंतर त्यावर प्रतिक्रिया देईल.
ऑक्टोबरमध्ये राज्य सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे. या अनुषंगानं राज्यातील रस्ते खड्डेमुक्त करण्यात येणार असून या सर्व कामांची वर्क ऑर्डर आणि टेंडर 2 महिन्यात पूर्ण केल्या जाईल, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली.
मराठवाड्यातल्या रस्त्यांची दुर्दशा आणि त्यावर PWD डिपार्टमेंटने आणि MSRDCने करण्याचे उपाय या विषयामध्ये जवळजवळ 3/4 आमदारांनी आपलं आपलं म्हणणं मांडलं आणि त्यावर लगेचच मी काही उत्तरं दिली आहेत. अजून 1/4 आमदार आहेत ते मांडतील, पण माझे सगळा स्टाफ इथे आहे ते त्याच्यावर बोलतील. प्रामुख्याने खड्ड्यांच्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही धोरण स्वीकारलेलं आहे की 31 ऑक्टोबरपर्यंत साधारणतः पाऊस नाही जरी खरं असलं तरीसुद्धा टाईमटेबल असं असतं की 15 मे ते 15 सप्टेंबर रस्त्याची कामं थांबवायची असतात. आता पाऊस नाही फॅक्ट असून सुद्धा ते लक्षात घेऊन काही टाईमटेबल आखलेलं असतं टेंडरचं. तर 15 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर ह्या 1.5 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठल्याही रस्त्यावर खड्डे नसतील ज्या कॉन्ट्रॅक्टरनी ह्या आधी कामं केली होती त्यांची बिलं जी राहिली आहेत ती चेकिंग करून आम्ही पे करतो आणि त्या कॉन्ट्रॅक्टरना असं म्हणतो की जुनी बिलं तुमची पे झाल्यामुळे आता नवीन कामं तुम्ही करा, असं त्या त्या जेईला, डीईला, ईला आम्ही टार्गेट दिलेलं आहे आणि 31 ऑक्टोबरपर्यंत ज्या रस्त्यांवर खड्डे असतील त्या कन्सर्न इंजिनियरवर कारवाई केली जाईल.
29 seconds.